हाय हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल तोडले आम्ही हरभऱ्याची भाजी आणि आज चाललेलो आहोत तोडायला दुसरी भाजी. तर आज शेंगा पण तोडायच्या आहेत आणि राईची भाजी आणि थोडीशी अशी कोथिंबीर असं न्यायचं आहे. तर हे बघा, इथं उगलेली आहे, लावलेली आहे शापूची भाजी.
आणि लांब
शापूची भाजी अजून खूप अशी छोटी आहे. हे बघा,
काही मोरी उपटून न्यायची नाही थोडीशी कवळी भाजी एकदम रस याची एकदम कवळी आहे.
हा हम्म हे बघा, यातनं तोडायची आहे राईची भाजी आपल्याला. इकडं अशी खूप अशी राई झालेली आहे आणि राईची भाजी खूप छान होते. हे बघा, याच्यामध्ये चिलाची पण भाजी आहे.
कोथिंबीर ती त्याच्यात
एवढी मोहरी पेरले का?
तीच उतारले कच पेरले.
इकडनं राय, इकडनं लसूण लावलेला आहे. आणि मेथी कुठे म्हणते?
ती कुठं तिकडे? अरे पाय मोडी तो काय रे तू
हे बघा, इथं मेथीची भाजी पण आहे अशी छान अशी. हे बघा, आत्ताशी छोटी छोटी अशी निघलेली आहे मेथीची भाजी. तर आता इथून भाजी तोडून घेणार आहे मी.
उपटे आले का बा आता मेथी
काय हम्म. तर चला आता आम्ही भाजी काढतो. तर ही बघा, ही अशी राईची भाजी काढायची आहे.
ती पाय इकडून उपटाय आले.
तिकडनं मेथी पण काढायला आलेली आहे. तर चला आपण काढूया भाजी छानपैकी. या इकडून फुलं आल्या त्या मेथीला.
हात लागला का त्या फुला येते त्याला.
मग काय तुम्ही हात लावला होता काय?
त्या भाजी उपटल्या त्यांनी त्या तुमची ती
हां हां, तिकडं त्या दीदीला जोडी नको कोणी संध्याकाळी. तर आई पण आलेली आहे आमची.
गेली अशी एक तिला.
नको नको, तांदूळ आणि ते आहे ते तांदूळ घेतो ना. इकडच्या शेतामध्ये घास आणि कांदे असे लावलेले आहेत इकडे. इकडे खाली पण कांदे आहेत. माझ बापाचे आहेत ना मग. हे बघा, इथे एवढे सगळे कांदे लावलेत.
कुठले गेल्या आणि लगेच मागच्या माग कोंबडी धरून.
हा वाघा ना का?
इकडं भरपूर अशी वाघांचं हे चालू आहे. त्या झाडाला दोन पपाया पिकल्या बाय. तर आता इथं तोडणार आहे वालाच्या शेंगा. शेंगा बघा किती अशा लागलेल्या आहे प्रत्येक झाडाला. हे बघा इथं पण भरपूर अशा लागलेल्या आहेत. हां हां आता मी कपडे शिवायचं टाकून शेंगाच पप्पी ते. तर आता झालेली आहे सुरुवात शेंगा तोडायला. तर आता भाजी तोडणी चालू केलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे राईची भाजी काढायला घेतली आणि याच्यामध्ये मध्ये चिलाची पण भाजी आहे. चिल आणि राई काढायला घेतली आहे. आणि कोथिंबीर पण बघा कशी छानपैकी अशी गावठी कोथिंबीर उगलेली आहे. आणि बघा ही चिलाची भाजी आहे. तर हे बघा इकडं गमिलामध्ये राईची भाजी उपटलेली आहे आणि इथे पण चिलाची भाजी आहे. इथं राईची आणि तिकडे मेथी वगैरे आहे, तर मेथी पण उपटायची आहे आणि कोथिंबीर अजून उपटायची बाकी आहे. आणि तुम्ही काय आलात रे? चिल्ली पिल्ली पार्टी आलेली आहे. हे बघा राईला इकडे फुलं पण आलेत, लसणामध्ये आहे ती. तर एवढी सगळी कोथिंबीर उपटली आहे आणि इथे चिलाची आणि राईची भाजी आणि तिकडे घेतलेली आहे मेथी उपटण्यासाठी. तर चला बघूया मेथी कशी उपटायला घेतली ती. तर मेथी अजून बारीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे शेतातली मेथी छानपैकी कवळी कवळी भाजी काढायला घेतलेली आहे. परी पण मदत करत आहे.
पण बाई म्हणा पहिले नको म्हणा, माझी सून मदत करते म्हणा.
हम्म ती कळव थोडी मायवान.
तर शेतातून आणलेली भाजी घेतलेली आहे बांधायला जुड्या वगैरे आता नेण्यासाठी. इकडं चालू आहे स्वयंपाक. तर इथे आहे कोथिंबीर आणलेली कुडून आणि हे चालले आहे भाज्या भाज्यांची निवडानिवड. चिलाची भाजी, मेथीची भाजी आणि आहे मोहरीची भाजी. अशा जुड्या बांधलेल्या आहेत मुंबईला नेण्यासाठी. ही बघा छानपैकी गावठी कोथिंबीर पण आहे. आणि इकडं चालू आहे जेवण चुलीवरती.
तर इथं आणलेल्या आहेत शेतातून शेंगा वालाच्या, तर त्या घेतलेल्या आहेत निवडायला, वाळलेल्या साईडला आणि हिरव्या साईडला अशा प्रकारे. हे बघा, निवडायचं काम चालू आहे. तर आता या जाणार आहेत मुंबईला शेंगा. आणि हे बघा, इकडे सर्व असा भाजीपाला बांधून ठेवलेला आहे, एवढं सगळं जाणार आहे. म्हणजे हिरव्या शेंगा आम्ही नेणार आहोत आणि वाळलेल्या आई ठेवणार आहे तिला डाळ वगैरे बनवण्यासाठी. तर ही बघा, ही एक रोजानी ठेवलेली आहे.